महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. प्लॅनेट मराठीचे संस्थापक अक्षय बर्दापूरकर यांनी प्लॅनेट स्त्री या भारतातील पहिल्या महिला केंद्रित ओटीटी प्लॅटफॉर्मची घोषणा केली आहे. हे व्यासपीठ पूर्णपणे महिलांसाठी, महिलांद्वारे आणि महिलांनी तयार केलेल्या कार्यक्रमासाठी असणार आहे. या प्लॅटफॉर्मची अधिकृतपणे एक मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दिनी विविध क्षेत्रातील सात प्रतिष्ठित महिलांच्या उपस्थितीमध्ये घोषणा करण्यात येणार आहे. सध्याचं जग हे महिला सबलीकरणाचं जग आहे. एकेकाळी फक्त पुरुषांसाठी असलेले अनेक मार्ग महिलांसाठी खुले झाले आहे. त्यामुळे आता जवळपास प्रत्येक क्षेत्रात महिला राज पाहायला मिळतं आणि आता ओटीटी प्लॅटफॉर्मवर सुद्धा त्याला अपवाद नाही, कारण लवकरच लॉन्च होतोय महिलांसाठीचा ओटीटी प्लॅटफॉर्म. प्लॅनेट मराठीचे संस्थापक अक्षय बर्दापूरकर यांनी प्लॅनेट स्त्री या भारतातल्या पहिल्या महिलांसाठीच्या ओटीटी प्लॅटफॉर्मची घोषणा केली आहे. या प्लॅटफॉर्मवर महिलांच्या जीवनावर केंद्रित असलेल्या पॉडकास्ट मालिका, वेब फिल्म्स आणि लघुपट पाहता येतील. सोबतच महिलांसाठी डॉक्टर, ज्योतिष तसंच रेसिपी अशा विविध विषयांवरती व्हिडिओ पाहता येणार आहे. प्लॅनेट स्त्रीची सुरुवात मराठी भाषेत होईल, परंतु लवकरच भारतातील अनेक भाषांमध्ये ते उपलब्ध होईल, ज्यामुळे आता ते सर्वांसाठी सुलभ होणार आहे. केवळ कार्यक्रम दाखवण्याव्यतिरिक्त यामध्ये महिलांसाठी एक बाजारपेठ देखील उपलब्ध असणार आहे, जिथे त्या ऑनलाईन वस्तू खरेदी आणि विक्री करू शकतात. सोबतच गेमिफिकेशन आणि ए आय आधारित सुविधांचा देखील यामध्ये समावेश असणार आहे.